मागील काही दिवसांपासून संपूर्ण महाराष्ट्रात वैष्णवी हगवणे मृत्यू प्रकरणाची खरं तर चर्चा सुरू आहे. आपण पाहिलं असेल, सोळा जून रोजी वैष्णवीनं राहत्या घरी गळफास घेऊन आत्महत्या केली आणि त्यानंतर सतरा जून रोजी बावधन पोलीस ठाण्यात या प्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला होता आणि त्यानंतर पोलिसांनी टप्प्याटप्प्याने या प्रकरणी वैष्णवीचा सासरा राजेंद्र हगवणे, सासू लता हगवणे, ननंद करिश्मा हगवणे, पती शशांक हगवणे आणि दीर सुशील हगवणे यांना अटक केली होती. इतके दिवस हे सर्वजण पोलीस कोठडीत होते. त्यांची पोलीस कोठडी संपल्यानंतर आज त्यांना पुन्हा एकदा पुणे सत्र न्यायालयासमोर हजर करण्यात आलं होतं आणि आज न्यायालयात जो काही युक्तिवाद होता तो खरं तर युक्तिवाद धक्कादायक होता. तो कदाचित या संपूर्ण प्रकरणाला वेगळं वळण देणारा ठरू शकतो. तर नेमकं कोर्टात काय झालं, बचाव पक्षाच्या वकिलांनी आणि सरकारी वकिलांनी नेमका काय युक्ती नेमका काय युक्तिवाद केला पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. तर वैष्णवी हगवणे मृत्यू प्रकरणातील या पाचही आरोपींना आज दुपारच्या सुमारास पुणे सत्र न्यायालयासमोर हजर करण्यात आलं होतं. त्या ठिकाणी सुरुवातीला सरकारी पक्षाच्या वकिलांनी युक्तिवाद केला आहे आणि या युक्तिवादात तीन महत्वाची कारणं जी आहेत ती सांगत आरोपींची पोलीस कोठडी वाढवून देण्यात यावी अशी मागणी केली होती. आणि त्यामध्ये सर्वात प्रमुख कारण होतं म्हणजे अजूनही आरोपींचे मोबाईल जप्त करण्यात आली नाहीये आणि या मोबाईलमध्ये वैष्णवीवर जो काही छळ झाला, तिला मारहाण झाली, त्याचे पुरावे असू शकतात, त्याचे व्हिडिओ असू शकतात, त्यामुळे हे मोबाईल अजूनही आम्हाला आरोपींकडून जप्त करायचे आहेत, त्यामुळे त्यांची पोलीस कोठडी वाढवून देण्यात यावी अशी मागणी केली होती. याशिवाय दुसरा मुद्दा म्हणजे वैष्णवीच्या लग्नात कसपटे कुटुंबियांनी जे एकावन्न तोळे सोनं दिलं होतं ते सोनं नेमकं कुठे आहे याचा अजूनही शोध लागत नाही. ते सोनं देखील आम्हाला हस्तगत करायचं आहे हे एक कारण सांगत आरोपींच्या पोलीस कोठडीची मागणी केली होती. तर तिसरं आणि महत्वाचं कारण म्हणजे यातील आणखी एक आरोपी निलेश चव्हाण हा मागील अनेक दिवसांपासून फरार आहे. खरं तर या निलेश चव्हाणवर वैष्णवीच्या बाळाला डांबून ठेवल्याचा आरोप होतो. इतकंच नाही तर वैष्णवीचे आई वडील जेव्हा या बाळाला आणण्यासाठी या निलेश चव्हाणच्या कर्वेनगर परिसरातील घरी गेले होते तेव्हा या निलेश चव्हाणनं त्यांना बंदुकीचा धाकानं दम धमकू धमकावलं असा आरोप केला जातोय आणि तोच आरोपी निलेश चव्हाण अजूनही फरार आहे, त्याला देखील ताब्यात घ्यायचं आहे. त्यामुळं या पाचही आरोपींच्या पोलीस कोठडीत वाढ करून द्यावी अशी मागणी जी आहे ती सरकारी पक्षाच्या वकिलांनी न्यायालयाकडे केली होती. आणि त्यानंतर बचाव पक्षाचे वकील म्हणजे हगवणे कुटुंबियांचे वकील विपुल दोशी यांनी कोर्टासमोर युक्तिवाद केला आणि हा युक्तिवाद खरं तर खूप महत्वाचा ठरू शकतो, कारण या युक्तिवादामध्ये थेट वैष्णवीच्या चारित्र्यावरच प्रश्नचिन्ह निर्माण करण्यात आले. कारण मागील काही दिवसांपासून वैष्णवी एका नको त्या व्यक्तीसोबत चॅटिंग करत होती आणि ते चॅटिंग तिच्या तिचे पती अर्थात शशांक हगवणे यांनी पकडले होते. त्यामुळे या कुटुंबात मागील काही दिवसांपासून वाद सुरू होता आणि याच कारणामुळे वैष्णवीने एकदा नव्हे तर दोनदा सुसाईड करण्याचा प्रयत्न केला असं देखील या बचाव पक्षाच्या वकिलांनी कोर्टात सांगितलं. एकदा वैष्णवीने उंदीर मारण्याचं औषध खाल्लं होतं, तर दुसऱ्यांदा धावत्या कारमधून उडी मारून आत्महत्या करण्याचा तिने प्रयत्न केला होता. त्यामुळे वैष्णवीची वृत्ती ही आत्महत्या करण्यापलीकडे होती असं देखील बचाव पक्षाच्या वकिलांनी कोर्टात सांगितलं. याशिवाय आणखी एक दुसरा मुद्दा तो म्हणजे फरार असलेला आरोपी निलेश चव्हाण हा या आरोपीने खरं तर वैष्णवीच्या बाळाचा सांभाळ केला, मात्र त्यालाच खोट्या गुन्ह्यात गोवण्यात आलं. त्यामुळे त्याला या प्रकरणात अटक करण्याचा किंवा त्याला या प्रकरणात आरोपी करण्याचा काही संबंधच नाही. उलट बावधन पोलीस नको त्या प्रकरणात, चुकीच्या प्रकरणात त्याला अटक करतात. अर्थात तो दोषी असेल तर त्याला फासावर लटका आणि तो निलेश चव्हाण हा काही या हगवणे कुटुंबियांचा पाहुणा नव्हता असं देखील या बचाव पक्षाच्या वकिलांनी कोर्टासमोर सांगितलंय. खरं तर वैष्णवीच्या अंगावर एकोणतीस व्रण असल्याचं पोस्टमॉर्टम रिपोर्टमधून बाहेर आलं होतं. याविषयी जेव्हा न्यायालयासमोर हा प्रश्न निघाला तेव्हा मात्र बचाव पक्षाच्या वकिलांनी जो मुद्दा मांडलाय तो खरं तर किती हास्यास्पद आहे असं म्हणावं लागेल. कारण एखाद्या नवऱ्याने आपल्या बायकोला चार कानाखाली मारल्या म्हणजे हॅरॅसमेंट ठरत नाही असा मुद्दा जो आहे तो बचाव पक्षाच्या वकिलांनी कोर्टासमोर मांडला. याशिवाय आमच्याकडे पाच कोटीच्या गाड्या आहेत, त्यामुळे चाळीस लाखाच्या फॉर्च्युनरसाठी आम्ही कशाला वैष्णवीला त्रास देऊ किंवा तिची कशासाठी हॅरॅसमेंट करू असा देखील मुद्दा जो आहे तो त्या बचाव पक्षाच्या वकिलांनी कोर्टासमोर मांडला. त्यामुळे ही संपूर्ण जी आहे ती मीडिया ट्रायल आहे आणि मीडिया ट्रायलमुळेच आमच्या अशिलांना बदनाम केलं जातं असंही बचाव पक्षाच्या वकिलांनी खरं तर सांगितलं. आणि यातील सर्वात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे वैष्णवीचे नको त्या व्यक्तीसोबत चॅट पकडले गेले आणि त्यामुळे तिने सुसाईड केली का असा प्रश्न जो आहे तो बचाव पक्षाच्या वकिलांनी उपस्थित केला. खरं तर जेव्हा जेव्हा अत्याचाराचे असे प्रकार उघडकीस येतात तेव्हा तेव्हा महिलांनाच दोषी ठरवलं जातं. महिलांना दोषी ठरवण्याचा हा काही पहिला प्रकार नाही. याआधी आपण पाहिलं असेल पुण्यातीलच स्वारगेट बसस्थानकात एका तरुणीवर लैंगिक अत्याचार करण्यात आला होता आणि हे प्रकरण जेव्हा कोर्टात गेलं तेव्हा त्या तरुणीच्या चारित्र्यावर शिंतोडे उडवण्यात आले होते आणि त्यामुळे या प्रकरणात देखील असंच काहीसं होतं. वैष्णवीचे नको त्या व्यक्तीसोबत चॅट चॅटिंग पकडले गेले होते, त्यामुळे त्यांचं भांडण व्हायचं आणि त्यामुळे या संपूर्ण प्रकरणामुळे वैष्णवीनं एकदा नव्हे तर दोनदा आत्महत्या करण्याचा प्रयत्न केला होता असं देखील बचाव पक्षाच्या वकिलांनी कोर्टासमोर सांगितलं. त्यामुळं या संपूर्ण प्रकरणात पुढे काय होतं हे पाहणं खूप महत्वाचं ठरणार आहे. आज आज कोर्टात जो काही युक्तिवाद झाला त्यानंतर कोर्टाने पुन्हा आरोपींना पोलीस कोठडीत पोलीस कोठडी सुनावली आहे. त्यामुळे पुन्हा हे पोलीस कोठडीत आहेत, पोलिसांनी अजून चौकशी करतील आणि या संपूर्ण प्रकरणात आणखी पुढे काय येतं हे महत्वाचं हे पाहणं महत्वाचं ठरणार आहे. पुण्याहून किरण शिंदे, लोकमत व्हिडिओ.